हाय गाईज, तर नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी आहे Chetan Mhatre, Chetan Mhatre ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज खूप दिवसांनी ब्लॉग बनवतो आज. तर आज आम्ही चाललो आहे एकविरीला. एकविरीची पालखी चालली आहे देसाई गावामधून आणि खूप दिवस इच्छा होती पालखीला जायची चालत म्हणून. आज पालखीला जाणार आहे आम्ही. तर आमच्या ग्रुपमध्ये युवराज, युवराज नाही आहे तरी करणदादा, गौरव, सिद्धेश आणि मित्र आहे दुसऱ्या गावातले. तर आम्ही एवढे जण आहे आणि दादा आहे आमचा योगेश दादा, तर त्याच्यासोबत चाललो आहे. तर दरवर्षी जातो आणि यावर्षी आम्ही चाललो आहे. तर आमची अशी जर्सी आहे यावर्षीची. आणि आता पालखी निघाले देसाईची आणि जाऊ आता जस्ट आम्ही जाणार तिथे आणि मग पालखीला सुरुवात करणे चालायला आम्ही. तर ते गेलं दाखव तुम्हाला कशी पालखी आहे आणि पालखी सजावट कशी आहे. तर चला जाऊया पालखीमध्ये. तर तिथे गेलं दाखव तुम्हाला. आता फायनली देसाई गावात पोहोचलो होतो आम्ही ना. पालखी जस्ट पुढे आमच्या थोडी पुढे आहे ना. आम्ही रिक्षा मागे ठेवला नाक्यावर, बॅगा रिक्षामध्ये. तर आता जातो पालखीमध्ये. तर पालखी आलं आहे, दाखवतो तुम्हाला पालखी कशी आहे. आणि मस्त सर्व पब्लिक एका ड्रेसमध्ये वाटतात ना, पूर्ण मजा येते बघायला पण. दाखवतो तुम्हाला सगळं.
फायनली आता पालखी निघाली देसाई गावामधून. आता गाडी चालली आता आमच्या रस्त्याला. ट्रॅक झाले, ट्रॅक पकडले तर रस्त्यात आम्ही ना आयडी आलाय, प्रत्येकाला आयडी आहे कंपल्सरी. म्हणजे काय हरवलं हिरवलं तर ह्याच्यामुळे कौशल. चला जाऊया, पालखी निघाले रस्त्यावरून पूर्ण. देवेंद्र शेठ रिक्षा बसून गेला. चला पालखी जाऊन दाखवतो तुम्हाला. आता आम्ही नाश्ता खायला. तिथं बघ प्रत्येकाने एक एक दोन दोन झाले प्रत्येकाचे. हे बघ सिद्ध्या काय काय सिद्ध्याने दोन झाले आणि तिसरा आला गेले. अब इकडे बघा, याने दोन, याने तीन, याने तीन. तुम्ही किती रे? दोन. माझा पहिलाच, माझा पहिलाच.
याने चार.
बघ इकडे बघा.
पहिला पहिला.
अरे चार झाले तरी पण बघ. ए तुम्ही जेवायला इकडे डायरेक्ट इथे.
अरे पहिला यांच्या मागे लागतो तू.
हे बघ, इथं प्लेट टाकले मी खाली, चुरून मिळून टाकले.
म्हणजे आवरे पब्लिकने खाली प्लेट मीनीच खाली असं सांगू.
हा हा बघ, हे बघ ज्यूस पडतो बघ याचा. आवरा बा आवरा, गौऱ्या आवरा चट्ट कर रे.
आता गन्ना ज्यूस वाला यारावर.
आता दशरा पोचलो होता आणि नाश्ता झाला होता आणि जस्ट निघलो होता. पालखी गेली पुढं, थोडा नाश्ता करतो म्हणून त्यामुळे थांबलो होतो मागे. तर चला जाऊया पुढे पुढे. आता बघूया कुठे थांबायचं आपण. तर यावर्षी तर पहिल्यांदा नवीन आहे, त्यामुळे आपल्याला जास्त काही माहीत नाही कुठे कुठे थांबायचं आहे. आणि आता आपल्याला सांगितलं कुठे कुठे थांबायचं आहे. तर आपलं योगेश आहे पुढे, आपल्या टेन्शन नाही म्हणजे आपल्याला. आणि संध्याकाळी आपण ज्या पालखीचे मेन आहेत ना त्यांच्याशी आपण कॉन्टॅक्ट करू आणि तुम्हाला दाखवू आपण म्हणजे काय काय पालखी म्हणजे कसं काय असतं वर्षाच्या सांगतील आपल्याला.
याने लय मोठी गडबड केले.
बघूया कोण आहे मेन पालखीचे आपला. तर चला आपण जाऊया पुढे आणि कंटिन्यू आपण ब्लॉग कंटिन्यू करत जाऊ आपण. आणि कंटिन्यू आपले 4 दिवस पालखी पोचणार आहे ना तेव्हा तेव्हा आपला कंटिन्यू ब्लॉग असणार आहे. तुम्ही कंटिन्यू बघत राहा आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त करा. त्याला जाऊया पालखी पुढे आपण आता अशी जास्त मागे राहिलो ना, जास्त मागे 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 म्हणजे दमलो तर जास्त मागे मागे जातो आपण. त्यामुळे जास्त जास्त पालखीच्या पुढे जायचा प्रयत्न करतो आम्ही. तर ते थोडं पालखी मागे आहे, जरा पडणार जातो फास्ट फास्ट पुढे आणि जाऊया पालखीच्या पुढे. चला तर काही फायनली आम्ही आता कुटाळीला पोहोचलोय आणि पुन्हा एकदा नाश्ता आहे. साई शेट बघा इथं वडापाव खातोय आणि वडापाव आहेत नाश्त्याला. तिच्या पब्लिक पाहू शकता काहीच पालखी आमची.
पूर्ण वडापाव खायला सर्व बसलेत वडापाव खायला. चला मी पण वडापाव खातो नाही भेटतो डबल तुम्हाला. फायनली पोहोचला नावड्याला आम्ही आणि इथं आता जेवण होणार आमचं सर्वांचं. आता जेवण तर चालू केलं आहे, तुम्हाला दाखवतो काय काय जेवायला. तर चला दाखवतो जेवायला काय काय आणि मी पण जेवण घेतो. चला तर गाईस फायनली आता निघलो आम्ही. आता जेवण झालं सर्वांचा आणि सर्व गाणी शिकले आता आणि सर्वांना गमशे दिलेत घामसाठी आणि टोपी ऊन लागतं त्यामुळे. तर जस्ट निघलो आता. आणि सर्व पालखी निघाली आपली आणि सगळे पदयात्रे निघाले, त्यामुळे सर्व मागे अजून. तर चला पालखीचे आपण जवळ जाऊ आणि याच्या पुढे आता आपला स्टॉप कुठे आपल्याला सांगतीलच, असते असते आपल्याला समजेल. सांगेल तुम्हाला मी कुठे कुठे स्टॉप आहेत. तर चला जाऊया पुढे आपण. चला तर काय आता आम्ही आला आजेरी गावामध्ये. तर आमची वस्ती इथे आणि थोड्या वेळात आता आरती चालू होणार आहे. आरती दाखवतो दाखवतो मला आरतीमध्ये. आता आरती झाली लगेच जेवण होणार आहे आणि जेवायला काय काय बनवलं ना ते पण दाखवणार आहे. तर चला आरती पहिला करूया, आरतीला गेल्यावर दाखवतो तुम्हाला.
तर गाईज, तुम्ही बघा जेवण डाल आणि वांग्याचं भरीत आहे आणि गुलाबजामुन आणि भात, डाल भात आणि भाकर आहे.
गुलाबजामुन.
पाहू शकतो, खूप चांगलं जेवण आहे आणि चव पण खूप छान आहे. आणि असं सर्व बसले आहेत जेवायला त्या साईडला. त्या साईडला जेवण वाढतायत.